सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांच्या हस्ते सेवानिवृत्त बारा कर्मचाऱ्यांचा सन्मान. जिल्हा परिषद ठाण्याच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक महिन्यात आनंदीदायी निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येते. त्या अनुषंगाने सप्टेंबर महिन्यात सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा चार ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषदच्या सभागृहात पार पडला. जिल्हा परिषदच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे यांच्या शुभ हस्ते बारा अधिकारी व कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, पेन्शन आदेश देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मार्गदर्शन करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस सदिच्छा दिल्या. त्याचबरोबर ग्रामीण भागात तीस वर्षापेक्षा अधिक कामकाज केल्याबद्दल अभिनंदन केले. सेवानिवृत्त शिक्षकांनी त्यांच्याकडे असलेल्या अनुभवाचा वापर विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी शिक्षण विभागात शिक्षक म्हणून काम करू शकता असे आवाहन केले व पुढील वाटचालीस सदिच्छा दिल्या. शाखा अभियंता पंचायत समिती मुरबाड तुकाराम जंगम यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी प्रशासनाचा भाग म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे सामाजिक क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली. सामाजिक क्षेत्रात पूर्ण वेळ कामकाज करणार अशी भावना व्यक्त केली. सेवानिवृत्त शिक्षकांनी गरजू विद्यार्थ्यांसाठी कामकाज करणार अशी भावना व्यक्त केली. यावेळी सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शिक्षण विभाग प्राथमिक सात, ग्रामपंचायत विभाग एक, सामान्य प्रशासन विभाग एक, बांधकाम विभाग एक अशी जिल्हा परिषदेचे एकूण बारा अधिकारी व कर्मचारी सप्टेंबर महिन्यात सेवानिवृत्त झाले आहेत. प्राथमिक शिक्षक, मुख्याध्यापक, विकास अधिकारी, शाखा अभियंता, आरोग्य सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदावरील अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. aajcha maharashtra news साठी महेश जाधव, अंबाडी.